येत्या निवडणुकीमध्ये मोदी सरकार देशातून हटवा. सर्वसामान्य माणसाला देशोधडीला लावण्याचं काम मोदी सरकारनं केलं असून अशा धोकेबाज भाजपा सरकारला येत्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा, असं आवाहन राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. लोणीजवळील हसनापूर या ठिकाणी जाहीर प्रचार सभेत आमदार थोरात बोलत होते. या कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सुधीर म्हस्के, नारायण कहार, रशीद शेख, सत्तार नूर मोहम्मद शेख, नजीर पटेल, भाऊसाहेब खराडे, राजू शेख, विक्रम पटेल, उबेद शेख, सुरेश थोरात, राजेंद्र चकोर, अनिल थेटे, बाबासाहेब तांबे, शकुंतला तांबे, संगीता शिंदे, किरण बोरसे, चंद्रभान बोरसे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. काँग्रेस पक्ष हा गरिबांचा पक्ष आहे. गांधी कुटुंबानं देशासाठी बलिदान दिलंय. देश वाचवण्यासाठी काँग्रेसच्याच पाठीमागं आपण सर्वांनी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. नोटाबंदी, जीएसटी, कर्जमाफी या सर्व गोष्टी या सरकारनं ठरवल्या. सर्वसामान्य माणसाला गरिबीत ढकलण्याचं काम भाजपा सरकारनं केलंय. अशा या फेकू सरकारला या निवडणुकीमध्ये पराभूत करा. आपल्या विरोधी पक्षनेत्यांना कार्यकर्त्यांनी बोललं पाहिजे. त्यांनी येथे येऊन काँग्रेसचा प्रचार केला पाहिजे होता, मात्र असं होताना दिसत नाही, हे दुर्दैव असल्याचंही आमदार थोरात यांनी म्हटलं.
लोकशाहीमुळे राज्यघटना तयार झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यघटना निर्माण करण्यात आली. राज्यघटनेनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेनं काय काय गोष्ट केली, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट केली, आपल्याला मताचा अधिकार सगळ्यांना दिला, स्त्रीला दिला, पुरुषाला दिला, त्याचबरोबर गरीबाला दिला, श्रीमंताला दिला, झोपडीतल्या माणसाला मताचा अधिकार आला, गरीबाला मताचा अधिकार आला. आणि त्याचा परिणाम असा की आज सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपली लोकशाहीची वाटचाल ही चांगली चाललेली आहे. की समजा बदलायचं ठरलं तर मताला बदलतो आपण. कोणाची किती एखाद्याला दहशत केली आणि आपण ठरवलं की याची दहशतीला तोंड द्यायचं तर बटन दाबलं की तोंड दिलं जातं, सरळ उत्तर जातं. त्यामुळं या मताचा अधिकार खूप महत्वाचा आहे आणि हे गुप्त मतदान आहे. आणि म्हणून गरीब माणसाला किंमत का आली? आमचा गरीब माणूस असेल, एखादा मागासवर्गीय असेल, एखादा आदिवासी असेल, आमचे नाईक राजे असतील, यांना सुद्धा आपण काय विचारायला लागलो की आपल्याला माहिती असतं यांच्या मत. झोपडीत का मोठा मोठा माणूस जायला लागला, भेटायला लागला, तुझे प्रश्न काय आहे, मी तुझे प्रश्न सोडवील असं का म्हणायला लागला? का इथे मतं नंतर लागतील. टाटा बिर्लाच्या मताला जेवढा अधिकार तेवढा गरीबाच्या झोपडीतला आहे. पुढच्या कालखंडामध्ये हा भारत देश कसा चालणार ही ठरवणारी निवडणूक आहे.
आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते महात्मा गांधींच्या चळवळीने, हे आपल्या सगळ्यांना माहिती. सगळा देश पेटून उठला होता, सर्व जाती धर्म पंथ सगळी माणसं एक झाली होती आणि त्यांनी या देशाचं स्वातंत्र्य मिळवलं.
येत्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं काम करू, असं यावेळी या कार्यकर्त्यांनी म्हटलं. तर यावेळी सातपूर येथील आदिवासी तरुणांनी आमदार बाळासाहेब थोरात यांचा सत्कार केला. यावेळी किरण बोरसे, चंद्रभान बोरसे, सोमनाथ जोंधळे, शिवाजी बोरसे, सुभाष माळी, रवींद्र बोरसे, भागवत बोरसे, राहुल पवार, हरिदास बोरसे, रामदास बोरसे, बाबासाहेब बोरसे यांसह युवक कार्यकर्त्यांची आणि गावातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Loni.